पूर्ण झाला पाहिजे. आणि मग प्रथम स्थान यज्ञामध्ये महादेवांना त्या ठिकाणी दिलं आणि बोकडाचं मस्तक त्या दक्षाला लावलं आणि राहिलेला यज्ञ त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. अशा प्रकारे सतीचं चरित्र या प्रसूतीच्या वंशामध्ये कोणतं झाले, त्यांचा वंशविस्तार इथं त्या ठिकाणी आलेला आहे. पुढे उत्तानपाद आणि प्रियव्रत यांचा विस्तार त्या ठिकाणी करत असताना पहा, या स्कंदामध्ये चार पुरुषार्थाचं चिंतन आहे: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. धर्म पुरुषार्थाचं चिंतन सांगण्याकरता सतीचं चरित्र या ठिकाणी आलेलं आहे. धर्म म्हणजे महादेव आहेत आणि महादेवांना शिवांना सोडून केलेला यज्ञ कधीच धर्मयज्ञ होऊ शकत नाही, हे सांगण्यासाठी सतीचं महादेवाचं चरित्र या ठिकाणी आलं. पुढे अर्थ पुरुषार्थाचं चिंतन सांगण्यासाठी आता उत्तानपादाचं अर्थात ध्रुव बाळाचं चरित्र त्या ठिकाणी. प्रियव्रत मोठा सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती आहे महाराज. उत्तानपाद कोणाला म्हणतात? ध्रुव बाळाची कथा सगळ्यांना ज्ञात आहे. एक होता राजा, त्याला होत्या दोन राण्या, एक होती आवडती, एक होती नावडती. सगळ्यांना माहित आहे. घ्या मग आता आरती. एक बार प्यार से बोलो राधे राधे. पहा, चरित्र सगळ्यांना ज्ञात आहे. एक दहा मिनिटं तुमच्या अजून मी घेतो आणि ध्रुव बाळाचं चरित्र पाहून आज आपण या ठिकाणी थांबूयात. उत्तानपाद कोणाला म्हणतात ऐका. उत्पाद, ज्याचे पाय वर आहे आणि डोकं खाली आहे त्याला काय म्हणतात? उत्तानपाद आहे. आणि उत्तानपाद हा जीव आहे महाराज. आणि या जगतामध्ये वर पाय असणारे आणि खाली डोकं असणारे बरेचसे लोक आहेत. बऱ्याचशा लोकांना उत्तानपाद असं म्हणतात. उत्तानपाद म्हणजे वर ज्यांचे पाय आहे आणि खाली डोकं आहे, अशा पद्धतीनं जे चालतात. म्हणजे कसं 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 जे स्वतःच्या बुद्धीनं चालत नाही, दुसऱ्याच्या बुद्धीनं चालतात म्हणून पाय वर, नाही का? दुसऱ्याच्या बुद्धीनं चालतात म्हणून ज्यांचे पाय वर आहेत, जे स्वतःच्या मनानं स्वतःच्या बुद्धीनं निर्णय घेत नाही, दुसऱ्याचं पाहून वागतात. आणि या जगतामध्ये वैज्ञानिकांनी असा निर्णय दिलेला आहे की या जगतामध्ये सत्त्याण्णव टक्के लोक अनुकरणशील आहेत, एकामेकाचं पाहून वागतात. सत्त्याण्णव टक्के लोक अनुकरणशील आहेत. हा, एकाच पाहायचं आपण वागायचं, त्याचं पाहायचं आपण वागायचं. एकानं कापूस लावला का सगळ्यांना तीच जात लावायची, एकानं भुईमुंग लावला की सगळ्या गावांना तेच लावायचं, एकानं मिरची लावली का सगळ्यांनी त्याच्याच मग गतानुगतिक लोक आपण त्याचा पूर्ण अविचार करून माणसं निर्णय घेत नाही. यालाच उत्तानपाद म्हणतात. आणि त्या जीवाला दोन प्रकारच्या प्रवृत्ती असतात, एक सत्प्रवृत्ती आणि एक दुष्प्रवृत्ती, एक चांगला विचार आणि एक वाईट विचार. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दोन विचार येतच असतात. सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू. नाही का, एक इकडे ओढतंय, हे नाही नाही ते म्हणते ते चांगलं नाही, हेच चांगलं, हे एक इकडे ओढतंय, सांगा मी काय करू. दोन वृत्ती आहेत माणसाला, हे करू का ते करू, हे करू का ते करू, नाही ते चांगलं नाही, नाही नाही हेच चांगलं, हे नाही नाही हेच चांगलं आहे. एक सुनीती आहे आणि एक सुरुची आहे. मात्र जीवाचा कल लोकाचा ऐकून सुरुचीकडे जास्त आहे. सुनीतीला तो मानायला तयार नाही, घरामध्ये ठेवत नाही. त्या सुरुचीच्याच पोटी उत्तम नावाचा मुलगा जन्माला आला आणि सुनीतीला घराच्या बाहेर ठेवलेला आहे, झोपडीमध्ये ठेवलेला आहे. तिच्या पोटी ध्रुव नावाचा मुलगा त्या ठिकाणी जन्माला आला. तिच्या पोटी ध्रुव जन्माला आला. आता ती सुनीती आहे महाराज, आपल्या बाळाला चांगली नीती शिकवणारी आहे, चांगला विचार शिकवणारी आहे, चांगला आचार शिकवणारी आहे. आणि म्हणून ती सुनीती काय करत आहे, आपल्या बाळावरती चांगले संस्कार करत आहे. एके दिवशी हा ध्रुव बाळ लहान लहान त्याच्या वयाच्या चार पाच वर्षाच्या मुलांमध्ये खेळता खेळता, माझे बाबा असे करतात, माझे बाबा माझ्यासाठी हे आणतात ते आणतात, असं करता करता ध्रुवाचा नंबर आला. का रे बाळा, तुझं तर तुझ्या घरी तुझे बाबा दिसतच नाही, कोण आहेत तुझे बाबा माहितीये का तुला? त्याला कधी बापाची जाणीवच झाली नव्हती. आणि मग त्या दिवशी तो धावत पळत घरी जातो आणि आपल्या आईला विचारायला लागला, आई सांग ना ग आई, माझे बाबा कोण आहेत? सुनीती होती, खरं बोलणारी होती. तिने सांगितलं, बाळा या राज्याचे जे राजे आहेत तेच तुझे पिताश्री आहेत, वडील आहे, जा. आणि मग ध्रुव बाळ परत पळत जातो. सुंदर कुरळे केस, सुंदर तेजस्वी आपलं बालक त्या ठिकाणी धावत पळत येताना उत्तानपादाने पाहिलं आणि महाराज त्याला उचलून आपल्या मांडीवरती बसवलं. त्याचा लाड करायला लागला, कुरड्या केसातून हात फिरवायला लागला. आणि तेवढ्यामध्येच ही सुरुची बाहेर आली. तिने पाहिलं आपल्या सवतीचं पोर मांडीवर बसलंय आणि लगेच ती बोलायला लागली, चल उतर, त्या मांडीवर बसायचं तुझा अधिकार नाही. अरे त्या तुझ्या बापाच्या मांडीवर बसायचं असेल तर वनामध्ये जा, देवाला प्रसन्न कर आणि वरदान माग की सुरुचीच्या पोटी देवा मला जन्म घाल, माझ्या पोटी जन्म घे आणि नंतरच तुला माझ्या पोटी जन्म घेतल्यानंतर त्या बापाच्या मांडीवर बसता येईल, तसं बसता येणार नाही, चल उतर. महाराज क्षत्रियाचं रक्त होतं, राग आला ध्रुव बाळाला थोडा. रागामध्ये त्या ठिकाणी त्याच्या डोळ्यामधून अश्रुधारा व्हायला लागल्या, अपमान झाल्यासारखा त्याला वाटला. आणि तो तसाच आपल्या आईकडे गेला आणि आईला विचारायला लागला, आई सांग ना ग आई, हा देव कुठं असतो?
आई, हा देव कुठे भेटेल मला? मला देवाला प्राप्त करायचं, देवाला प्रसन्न करायचं, त्याच्याकडून वरदान मागायचं, मला माझ्या बापाची मांडी पाहिजे, बाबाची मांडी पाहिजे, सांग नाही देव कुठं भेटेल. महाराज ती सुरुची आहे, चांगला विचार करणारी आहे. आईने जर ठरवलं ना तर आपल्या मुलाला ती काहीही बनवू शकते महाराज, फक्त आईने ठरवलं पाहिजे. म्हणून या जगतामध्ये आईला प्रथम गुरुचं स्थान दिलेलं आहे. मातृदेवो भव. पहिली गुरु जर जर कोण असेल बाळाची तर ती आई असते महाराज. संस्कार द्यायचं काम आईच करत असते, मुलांना घडवायचं काम आईच करत असते. तिच्या संस्कारामध्ये त्या ठिकाणी तेवढी ताकद पाहिजे की आपल्या मुलाने काय बनावं. आईने जर ठरवलं तर मुलगा डॉक्टर बनवू शकते, आईने जर ठरवलं तर इंजिनियर बनवू शकते, आईने जर ठरवलं तर I P S अधिकारी बनवू शकते, आईने जर ठरवलं तर डाकूही बनवू शकते, आणि आईने ठरवलं तर चोरही बनवू शकते, आईने ठरवलं तर मवालीही बनवू शकते. आईने ठरवावं आपल्या लेकराला काय बनवावं. पण बहुतांशी मायबापाच्या तक्रारी महाराज पोट्टे ऐकत, तक्रारी काय आहे महाराज, पोट्टे ऐकत ऐकत का नाही महाराज? तसं अनुशासन आपल्याकडं नाही. बाल्यकालापासूनच तसं त्या प्रकारचं अनुशासन नाही आपल्याकडं, म्हणून त्या ठिकाणी ऐकत नाही. जर लहानपणापासूनच सगळ्या प्रकारचा सामदाम दंड भेद सगळ्या गोष्टी वापरून जर आपण बाळांवरती संस्कार केले तर महाराज ती ओली माती असते, जसं घडवू तसं मडकं घडणार आहे, जसे संस्कार देऊ तसं त्या ठिकाणी. पण बापच जर पोट्ट्याले बिडी आणाले पाठवत असन तर कसं त्या ठिकाणी पोरगं घडल? बापच जर गायछाप पण तंबाखू पाठवायला पोराला पाठवत असन तर ते पोरगं कसं घडल महाराज? बापच जर त्या ठिकाणी नको नको त्या व्यसनाच्या अधीन गेलेला असेल तर मुलाकडून त्यांनी काय ती अपेक्षा करावी नाही का? आपण संस्कार देण्यासाठी सक्षम त्या ठिकाणी. हल्ली मुलं त्या ठिकाणी म्हणत असतात, आई तुला काय कळतं, आई तुला काय कळतं, आई तुला काही समजत नाही म्हणतात. एवढेशे एवढेशे टाबरं असतात लहान लहान, चार चार पाच पाच वर्षाचे, पण ते आईचं माप काढतात. आई तुला तर काही समजतच नाही म्हणते, आई तुला काही अक्कल नाही म्हणते, आईची अक्कल काढतात. आईला काही समजत नाही का महाराज? मी म्हणतो ज्या दिवशी लेकरू म्हणून ना तुम्हाला आई तुला काही समजत नाही, जरा चार बांगड्या मागं घ्या आणि सट्ट दिशे त्याच्या गालावरती एकदा ओढा आणि त्याला सांगा, लेका मला जर काही समजलं नसतं ना तर तुझे लय हाल झाले असते. महाराज पाळणा हाताचा दीपनयनाचा त्रास सोसियला नऊ महिन्याचा त्रास सोसुनिया तुझला वाढविले गोड घास घालून तुझला भरविले. महाराज लहानाचं मोठं करायचं. जर आथरून वलं झालं तर आईनं त्या वल्या अंथरुणावरती त्या लेकराच्या शिशूवरती झोपायचं, लेकराला आपलं चांगलं कोरडं आसन आथरुण त्या ठिकाणी द्यावं. आईला कळत नाही का महाराज काही?
मी नेहमी एक दृष्टांत सांगत असतो. हा, श्री गुरु प्रमोद महाराज जगताप यांच्या मुखातून ऐकलेलं गोड दृष्टांत आहे. भाषा थोडीशी हलकी असेल परंतु गोड आहे. ऐका, हा जरा वेळ झालाय आता. कल्पना करा म्हणे ते दोन अडीच तीन तीन अडीच तीन वर्षाचं लेकरू, सकाळ सकाळची वेळ आहे, आई स्वयंपाकामध्ये व्यस्त आहे, जुना काळ आहे, मिक्सर काही नव्हता आणि मिक्सर नसल्यामुळं मग तो भाजीचा मसाला कशावर वाटायचा असतो? हा, पाट्यावरती वाटायचा. त्याच्यामध्ये त्या चार सहा मिरच्या, थोडंसं जिरं, थोडीशी मोहरी, लसणाच्या पाच दहा कापकळ्या, थोडंसं काय कढीपत्ता, थोडासा संभार, अजून काय अद्रक, अजून काय असतं सगळं मीच सांगू का, थोडं तुम्ही सांगत जा. असं सगळं घेतलं, थोडंसं घोटभर पाणी टाकलं आणि तिचं त्या ठिकाणी वाट्यावर वाटायचं काम चालू. हा, सगळं त्या ठिकाणी पुढं गेलेलं पुन्हा मागं घ्यायचं, पुन्हा थापायचं, पुन्हा त्या ठिकाणी वाटायचं, पुन्हा पुढं घेतलेलं मागं घ्यायचं, पुन्हा थापायचं, वाटणं चालू तिचं अशा प्रकारे. आणि तेवढ्यामध्ये त्या माऊलीचं अडीच तीन वर्षाचं लेकरू उठलं, अडीच वर्षाचं होतं, आणि झोपेतून उठलं आणि डोळे चोळत चोळत आला, आईला म्हणायला लागला, आई शी लागली. आई म्हणते जा तिकडं बस. ते शी करायला बसलं, झाल्यावर सांग म्हणते. त्याची शी झाली आणि शी झाल्यानंतर त्या म्हणायला लागला आई झाली. आई झाल्यानंतर मग आई काय करत असते? आई काय करत असते? आई वाटत असते ना, तिचा हात सगळा मिरच्यानी भरलेला असतो, तिच्या हाताला मसाला लागलेला असतो महाराज. आणि मग ती काय करते, आता लेकराची शी धुवायची ना, मग ती काय करते, पाण्यानं हात धुते महाराज, वास घेऊन पाहते, अरे अजून वास येतो, साबणानं हात धुते, साबणानं महाराज वास घेऊन पाहते, अजून वास येतो, हो तरी वास येतो. मग ती काय करते, शेणा मातीला त्या ठिकाणी हात घासते खाली, शेणा मातीला हात घासून घासून धुते, पुन्हा साबण लावते, पुन्हा हात धुते, आणि सगळं झाल्यानंतर मग पुन्हा आणि आता वास येत नाही म्हणते. आणि मग त्या लेकराची ती शी धुवून देते. उग कल्पना करा, आईला जर हात धुवायचं कळलं नसतं तर काय झालं असतं? त्याला म्हणाले का आम्हाला जर मसाला धुता वाटता वाटता हात धुवायचं कळलं नसतं तर तुझी लय आग झाली असती रे, हा लय आग झाली असती. आईला कळत नाही का महाराज? आईला जेवढं कळतं तेवढं कोणाला या जगात कळत नाही महाराज. आईला सर्वस्व कळतं. ती सुनीती आहे म्हणून प्रथम गुरु आई आहे महाराज, आई आहे. म्हणून आईनीच आपल्या बाळांना संस्कार द्यायचं काम. तुम्हाला सांगू का, मला लोक म्हणतात ना महाराज पोरं आमचं ऐकत नाही, त्यावेळेस मला फार आश्चर्य वाटतं. मग तुम्हाला सांगू का, पोरं सगळ्यात अगोदर बिघडलेले बापापेक्षा आईला अगोदर माहीत होतात. बरोबर आहे ना? बिड्याचे तुकडे अगोदर बापाला सापडतात का आईला सापडतात?
खर्याचे खर्याचे पाकिट काय ते पुड्याचे पाकिट कोणाला सापडतात खिशामध्ये अगोदर? आईला सापडते. ज्या वेळेला लेझिम खेळत पोरग घरात येतं ना, सगळ्यात अगोदर कोणाला कळतं? आईला कळतं महाराज. आणि ज्या दिवशी बापाला समजतं, बाप गचुंड धरून त्याच्यावरती दोन चार कानफटात द्यायला जातो आणि त्यावेळेला आडवं कोण येतं? हा, आडवं कोण येतं? आणि तुम्हालाच लेकरू आहे का? आणि बाकीचे काही लेकरं नाही का? एकुलती एक आहे, एवढं मारता का आणि कशासाठी मारता? झालं महाराज. आडवं कोण येतं? एकदा त्याला बळ मिळालं नाही, माझी आई मला सावरायला आहे, मग ते अजून अजून त्या ठिकाणी करत असतं. म्हणून ज्या वेळेला प्रथम मनुष्य चुकतो त्याच वेळेला त्याला दुष्टस्य दंड हा हे शास्त्रांनी प्रमाण सांगितलेलं आहे. दुष्टाला चूक झाल्यानंतर चुकीला शिक्षा झालीच पाहिजे. चुकीला शिक्षा झाली तरच त्याच्यामध्ये सुधारणा होत असते. चुकीवर पांघरून टाकलं तर झालं, मग पुन्हा रडत बसायचं पोरग बिघडलं. अनुशासन, अनुशासन बाल्यकाळापासूनच मातीचे गोळे असतात तुमच्या हातामध्ये.